आता मला सांगा, तुमच्यापैकी वाटाण्याची सालीची आमटी कोणी कोणी खाल्ली बरं का? करायला मात्र एक नंबर आहे आणि खायला पण तेवढीच चविष्ट आहे. त्यासाठी काय करायचं, वाटाण्याची साल पूर्ण काढून घ्यायची. कढई गॅसवर ठेवली, त्यात थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. जे सोललेले वाटाणे ते आपल्याला तेला मिठात चांगले होऊ द्यायचे 2 ते 3 मिनटं. त्यात अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा मीठ घातलं. थोडंसं मिक्स करून घ्यायचं 2 मिनटं. नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इथं पाणी घालून घ्यायचे. हळद मिठामध्ये छान ते मुरले जातात आणि चांगले शिजले जातात. झाकण ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता जे आपण वाटाण्याची साल वाटाणे काढले होते त्याची साल आहे ते आपल्याला कवडे वापरायची आहे. तिथं खूप जास्त निंबर वापरू नका, त्याला खूप शिरा असतात, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त कवड्या सालीची इथं उपयोग करायचा आहे. आता साल आपल्याला पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर त्याला भाजून घ्यायची. आता चट्टे पडेल, डाग पडेल इतपत आपल्याला वाटाण्याची साल चांगली भाजून घ्यायची. करायला पण तेवढी सोपी आणि खायला मात्र एक नंबर लागते. चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आणि डाग पडेल इतपत भाजून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं म्हणजे पटकन भाजल्या जातात. आता साल चांगले चांगलं भाजल्या गेले, डाग पण चांगले पडत चालले, ते लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता त्याच तव्यावरती आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत मी. आता 5 लोकांची आमटी बनवते त्यानुसार इथं कांदे घेतले आहेत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात ते आपले थंड झालेले साल आहे वाटाण्याची ते त्यात मिक्सरमध्ये घालून घ्यायची. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं म्हणजे पटकन बारीक होतं. आता पाणी टाकून जेवढं बारीक करता येईल तेवढं त्याला बारीक करून घ्यायचं, मिक्सरला फिरून घ्यायचं. आता पाहू शकता मस्त आपले वाटाण्याची साल इथं वाटण तयार झालेत. आता जो आहे पाणी आहे ते आपल्याला लगेच एका बाऊल घ्यायचं, त्याला हे चहा गाळायचे चाळणीने आपल्याला पाणी गाळून घ्यायचं. खाली मस्त आपलं पाणी आमटीचं पाणी तयार होते सालीचं आणि वर जो चोथा असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, त्याचा आपल्याला काही उपयोग नाही आणि पूर्ण अर्क आपण त्या पाण्यामध्ये आलेला आहे. आता याच पाणी आपण आमटीमध्ये वापरणार आहे. कांदा पण तोपर्यंत चांगला शिजला गेला आहे म्हणजे भाजला गेला आहे, चांगला काळपट झाला की त्यातच आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला खोबऱ्याचं खीस घालायचं असेल तर तुम्ही तसंही वापरू शकता किंवा मगज बी वापरायचं असेल तुम्हाला तुम्ही तेही वापरू शकतात. आता डाग पडेल इतपत आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आणि एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोसुद्धा तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घाला किंवा नाही वापरला तरी पण चालतं. भरपूर सारा लसूण घ्यायचा आणि चांगला मसाला परतून घ्यायचा. हा मसाला पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आणि प्लेटमध्ये काढून वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण तयार झाले, लगेच आपण फोडणी करून घेत. तोपर्यंत आपण वाटाणे पण चांगले शिजले गेले आहेत. आता मसाला होईपर्यंत वाटाणे चांगले शिजले जातात हळद मिठामध्ये, खूप भारी चव लागते त्याने. आता हे जे शिजलेले वाटाणे आहे ते लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच प्लेटमध्ये कढईमध्ये फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी तीच कढई वापरली, त्यात थोडंसं तेल घालायचं, जिरं घालून घ्यायचं. जिरं छान तडतडलं की जो मसाला आपण तयार केला होता कांदा खोबऱ्याचा तो त्यात आपल्याला घालून घ्यायचा.
चांगलं 3 ते 4 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा. 1 चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा इथं गरम मसाला घातला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं 3 ते 4 मिनटं मसाला तेलात परतून द्यायचा. त्यात थोडंसं पाणी घालायचं म्हणजे चांगलं तेल सुटेल आणि तरंगही आपल्या आमटीला चांगला येईल. आता बघू शकता मस्त आपला मसाला पण चांगला तेलात शिजला गेला आहे आणि तेलही चांगलं सुटलं आहे मसाल्याला. आता आपण जे सोललेले वाटाणे आहे म्हणजे शिजवलेले ते त्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. आमटीचं पाणी आपण साईडला गाळून घेतलं होतं ते सुद्धा आपल्याला त्यात घालून घ्यायचं. चव मात्र याची एक नंबर लागते. आणि जेवढं पाणी लागेल तुम्हाला त्यात तुम्ही पाणी मिक्स करू शकतात. आता ते 5 लोकांच्या असून मी पाणी त्यामध्ये घालून घेणार आहे. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं, कारण आपण वाटाणे शिजताना पण थोडंसं मीठ घातलं होतं. मीठ आपल्या अगद्याला थोडंसं बेतातच घालायचं आहे. आता चांगलं चवीप्रमाणे मीठ घालायचं. 3 ते 4 मिनटं आमटीला चांगलं गदक येऊ द्यायचं आहे. आता जेवढं आपल्या आमटीला उकळी ना तेवढी ते खायला चविष्ट लागेल. भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. 3-4 मिनटं उकळू द्यायची. तुम्ही ह्या आमटीसोबत भातही खाऊ शकतात. भातासोबत खायला एक नंबर लागते किंवा पोळी भाकरीसोबतही तुम्ही ही आमटी खाऊ शकतात. एकदा करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कशी झाली तर. आता त्यासोबत मी भातही केला आहेत आणि ज्वारीची भाकरीसुद्धा केली आहेत. पण भातासोबत खायला अगदी जबरदस्त लागते. तुम्ही भातासोबत खा, पोळी भाकरीसोबतही तुम्ही आमटी खाऊ शकतात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. फेसबुक, इंस्टाग्राम जर असेल ना पेज नक्कीच फॉलो करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.